मस्त की.
त्या टाक्या.
पण जुन्या काळात मजा जाम वेगळी असायची इथं.
जाम मजा येते.
इथून असं एंट्रन्स आहे
मजा म्हणजे मी कधी नाही आलो, तेव्हाच आलो रात्री.
आणि असं काही घर आहे इथून.
नाही? पाळणा.
इथं आम्ही काही गणेश चतुर्थी दिवशी आम्ही इथं मूर्ती वगैरे ठेवायचो.
गणपती बाप्पा बसतोय.
हा, इथं गणपती बाप्पा बसवायचो आम्ही इथं पहिले. भारी. रिद्धी, तू हे सगळं मिस केलं सगळं. आम्ही जाम मज्जा केलेली.
तेव्हा तुम्ही लोक लहान होता.
आम्ही तुझ्यापेक्षा पण आम्ही लहान होतो भरपूर.
मला काय विचारतोस मग?
मला काय तुला सांगतो किती मजा केली आम्ही जुन्या घरात.
हा घे तांदूळ निवड. फोटो काढ.
तांडून निवडली
हो. हात कर असा असा.
कर असं.
हा मग तेवढी आठवण आहे.
आई आठवण जाते सगळी.
तिथे गॅस आहे.
इथं बसले इथं.
कुणाला लावायचं आहे त्याला गॅस?
हा ठीक.
देवकी आत्याला नाही बघायला गेले?
इथं हे पण जायचं आम्ही इथं. हे पण पहिले होता.
दादा गेला नाही का?
गेला.
नाही, ती विचारत होती मला.
इथं पण पहिले चूल वगैरे पेटवायची, पण आता बेडरूममध्ये कन्वर्ट केला हा.
हो आलो.
इथं मामी वगैरे बसायची, इथं चूल वगैरे पेटवायची सगळं.
त्या दिवशी आले ना देव बसवायचा.
आणि असं काही जुना घर होता विटांचा.
दादा पण गेला.
नाही, मी सुनीता गेलो.
हा, मग दादाला विचारत होती.
पहिले अशी विटांची मस्त घर होती. आता हे सगळं चिऱ्यांचं बांधलंय इथं घर. मस्त आता हा चिरा वगैरे मारतात आहे. पहिले आमच्या इथं नव्हतं असं काय. आणि असं काय इथं कोंबडी वगैरे आहेत वाटते, आवाज येत आहेत. आणि असं काही जुना घर होता. असं काही जुना. आणि जुना काय इथले दरवाजे, असं काय होतं दरवाजे, असं काय दरवाजे होते पहिले. यो आहे आमचा जुना घर. तर आम्ही लहानपणी खूप मज्जा केलेली तेव्हा तुम्हाला सांगतो, 2008 ते 2017 पर्यंत आमची आजी असायची, मम्मीची मम्मी असायची, मम्मीचे पप्पा असायचे, तेव्हा खूप मजा करायचो. आणि तेव्हा आम्ही खूप लहान होतो तेव्हा, म्हणजे साधारण आम्ही किती वर्षाचे होतो तेव्हा, जवळपास 10 वर्षाच्या आतमध्ये, 5 ते 12 वर्ष, 5 ते 19, सॉरी, 5 ते 14 वर्षाचा असताना मी खूप मजा केली. आज जुना घरात खूप क्षण घालवले मी. आजीसोबत घालवले, मम्मीच्या पप्पांसोबत घालवले, मम्मीसोबत घालवले हा क्षण. पण आता नाही येत आता ह्या जगामध्ये. खूप मज्जा केली त्यावेळेला मी. मोबाईल वगैरे काहीच नसायचं, फक्त पत्ते, मेंढीकोट वगैरे असं जोडपत्ते असेल, राजा भिकारी आम्ही खेळायचो. परत सापशिडी वगैरे असायचे, 10 रुपयाला सापशिडी भेटायची, मग सापशिडी खेळायचो. मग फुगा बलून वगैरे, फुगा वगैरे उडवायचो इथनं. परत बराच काय खेळ खेळले, गिल्ली डंडा खेळ खेळलेलो आम्ही. परत खो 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 आम्ही खाली असं इथं खेळायचो आम्ही.
पण बरंच काय आम्ही खेळ खेळायचो आणि या घरात मज्जा एक खूप भारी मज्जा असायची. आता हा आठवणी आता राहिलेला नाहीये. आता प्रत्येकाकडे मोबाईल आलेला आहे. मोबाईलमध्ये काय रील्स वगैरे भरपूर काय गेम्स. आणि आताची जनरेशनची मुलं आहेत, 2018च्या नंतर जे झालेत मुलं, त्या लोकांना पण हा खेळ माहिती नाही. फक्त मोबाईल बस एवढंच दिसतं, बाकी फिजिकली काही खेळ नाही माहिती त्यांना. कालच मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की चोरचिठ्ठी काय काय तुम्ही बघितलं असाल मागच्या व्हिडिओमध्ये. पण आताचा जो जनरेशन आहे आणि पुढचा जनरेशन काय मला माहिती नाही काय होईल, तो खूप बेकार असेल. ऐकून तुम्हाला एवढं सांगून तुम्हीच आता विचार करा कसं काय ते. आणि आता जुन्या घरात भेट देऊन खूप भारी वाटतं आम्हाला. म्हणजे काही आठवणी आहेत, म्हणजे खूप भारी लॉकडाऊनच्या अगोदरची जी आठवण होती ते खूपच भारी होती. आता आपण रिद्धीला विचारूया. तर रिद्धी, खूप मिस केलंस तू आठवणी. पण आता तुला नाही, पण तुला सांगतो मी आता आपण तुला पण सांगू नाही शकत की काय आम्ही गोष्टी केल्या ते. पण जेव्हा तू जर अनुभव घेशील त्या टायमाला आमच्याकडे काही मोबाईल नव्हता, काहीच नव्हता की मी असा ब्लॉग करून मी यूट्यूबला टाकायचो की जसं करून तू तुला दाखवण्यासारखं काहीच नव्हता, पण ते आमच्या आठवणीत आहेत. पण तुला काय वाटते या जुन्या घरामध्ये, काय एक्सपिरियन्स आहे या जुन्या घरामध्ये?
लय.
म्हणजे पहिल्यांदा मातीतल्या घरात आलीस काय तू?
हा, पहिल्यांदा.
म्हणजे खूप वेगळं वाटत असेल मातीतलं. आता तुम्ही स्लॅबच्या घरात राहता, मग मातीतल्या घरामध्ये वेगळं बरंच काय एक्सपिरियन्सला घ्यायला भेटलं नाही, जे आम्ही अगोदर मजा केलेली ते तुम्ही मजा केलीच नाही.
नाही.
आणि त्या टायमाला यूट्यूब वगैरे काहीच नव्हता की तू आम्ही आठवणी करून तुम्हाला दाखवू शकलो. आता आहे यूट्यूब. आता जे पुढची पिढी आहे ते सगळं दाखवू शकतो आपण. माहिती आहे.
कधी
हे असं काही डिझाईन. कोंबड्या तिथं, कोंबड्या आणि कोंबड्याची पिल्लं. ए खोलू नको, खोलू नको इथं.